तुम्ही बघताय मित्रांनो, इकडं सगळं पब्लिकच पब्लिक आहे. अजून एवढी गर्दी नाही आहे, आता संध्याकाळ झाल्यानंतर फुल गर्दी होईल. हाय मित्रांनो, नमस्कार. रोहित जोशी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज मी, आई आणि आचल म्हणजे माझी बायको आम्ही चाललो आहे तलावपालीला फिरायला. कारण कसं असतं, हे घरी लोकं असतात, त्यांना कंटाळा येतो, तर म्हटलं चला आपण फिरायला जाऊया. बघा आई पण तयार होत आहे. तर आता आपण चाललो आहे तलावपालीला. तर आईला पण कंटाळा आला, घरी बसून बसून कंटाळा येतो, ती एकटी असते, कधी कधी आचल असते, मग ते दोघंजण सोबत असतात, म्हणून घरातल्या घरातलं काम किती करणार. तर म्हणून आता आम्ही चाललो आहे तलावपालीला. तलावपाली आता तुम्ही बोलत असाल काय आहे ते तलावपाली, कुठेतरी असं बाहेर घेऊन जा, बाहेर पण घेऊन जाणार, पण थोडा थोडा वेळ लागेल. आणि आता आम्ही चाललो आहे तलावपालीला आईला फिरवायला. आईने तिकडे बघितलं नाही तलावपाली अजून, तर आता आम्ही चाललो आहे तिकडे. तर पुढे बघूया आपण, बघालच तुम्ही आता ला लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, पूर्णपणे व्हिडिओ बघा. जर व्हिडिओला कोणी सबस्क्राईब केलं नसेल आणि नवीन चॅनलला असेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे नाक्यावर, तिथून रिक्षा करून आपण तलावपालीपर्यंत जाणार आहे. तर बघा आता मित्रांनो पुढे, हे बघा आई आहे, आचल आहे, त्या नाक्यावर पोचतोय, तिथून ऑटो करणार आणि मग निघणार. फायनली मित्रांनो आता आपण पोचलोय ठाण्यामध्ये. आता इथून चाललोय चाललोय आपण फायर ब्रिगेडच्या इथं सोडलं आपल्या रिक्षावाल्याने. तर आता आपण इथं चाललोय तलावपालीला. आई पण आहे पुढे, आता जाऊन बघूया आपण तिथं काय काय मजा येते ती. तुम्ही पण बघा आता तलावपाली कशी आहे.
तुम्ही बघताय मित्रांनो, इकडं सगळं पब्लिकच पब्लिक आहे. अजून एवढी गर्दी नाही आहे, आता संध्याकाळ झाल्यानंतर फुल गर्दी होईल. फायनली आपण आता तलावपालीला पोहोचलोय. बघता तुम्ही किती गर्दी आहे. पावसामध्ये पण खूप इथं जोडपे विरपे बसतात बघा. हा या तलावपाली.
ते काय मंदिर आहे?
हो, मंदिर म्हणजे ते असं गेटअप आहे. हे बघा मित्रांनो कसं आहे आणि फुल गर्दी. हे बघा, इथून फिरण्यासाठी पण जागा होडी आहेत छोट्या छोट्या, ज्या आपण तलावामध्ये फिरू शकतो. हे बघा, आणि जे इकडं दिसतं ना तुम्हाला थोडंसं पाण्यामध्ये आहे ते ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. हे बघा मित्रांनो, तिथं शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. तिथं जाण्यासाठी पण जागा आहे, तिथून पण स्पीड बोट जातात. ते बघा, छोट्या छोट्या होड्या, मोठमोठ्या होड्या इथून सुद्धा जातात. हे बघताय मित्रांनो, इथं शिवाजी महाराजांचं हे आहे, तिथं जाऊ शकतो आपण. शिवाजी महाराजांचा पुतळा आहे, इथून एंट्री आहे त्याची. सुंदर असा गेटअप आणि त्याच्या बाजूला चांगले चांगले असे लाइटिंग बिटिंग लावलेले आहेत, हे बघताय. आणि शिवाजी महाराजांचा पुतळा सुद्धा आहे इथं. तिथून आतमध्ये एंट्री आहे, आपल्याला एंट्री नाही देणार.